नमस्कार. हा समोर जो दिसतोय हा मंडणगड किल्ला आपल्या घरापासून साधारण 30-32 किलोमीटरवर आहे. आता आपण मंडणगडाच्या पायथ्यापासच्या गावापर्यंत पोचत आलो आहे आणि आज आपण 4 घोडे घेऊन आणि 2 स्वार असे आपण भीमथडी घोड्यांवरून मंडणगड किल्ल्यावर चालतो आहे. आज शिवराज्याभिषेक दिनाच्या दिवसाच्या निमित्ताने आम्ही आज असं ठरवलं की आपण आपले भीमथडी घोडे घेऊन महाराजांच्या मंडणगड किल्ल्यावरती जाऊयात, म्हणून आम्ही आता किल्ल्यावरती निघालेलो आहे. संध्याकाळपर्यंत किल्ल्याच्या वरपर्यंत पोचण्याचा आमचा प्लॅन आहे. घाग काका इंद्रायणीवर बसलेत आणि ते पुढं निघालेत. शुभ्रा सगळ्यात पुढं चालते टायगर बरोबर. मी 3 नंबरला राणीवरती बसलो आहे आणि सावित्री बरोबर चालती आहे. शुभ्रा आणि सावित्री नुसत्या चालतात आणि इंद्रायणी आणि राणीवरती रायडिंग करतो आहे आम्ही. धन्यवाद.